डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जेव्हा आपल्याला हा कायदा कायदा नव्हता, बिल होता, तेव्हा आपण सगळ्यांनी आपल्याला निवेदन दिले होतं की नको आपल्याला हे कायदा, हा कायदा जनांचा का का खोटं बोलता?
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. लढेंगे, लढेंगे. जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा.
आजच्या या सभेमध्ये, खालापूर सभेमध्ये याच्यात सहभागी झाले आपले पूर्णतः जनसुरक्षा कायद्याविरुद्ध संघर्ष समिती म्हणून जी स्थापित झाली, त्याच्यामध्ये काँग्रेस इंटॅक म्हणतात ना तुम्ही, इंटॅक काँग्रेसचं, राष्ट्रवादी काँग्रेस पण आज ते उपस्थित झाले नाही. उद्धव ठाकरेचा गट त्याच्यात ते होते. तसंच आपलं अनेक पक्षाचे जे विरोधी पक्षामध्ये आहेत ते होते, पण आज मोजकेच 3 पक्षाचे लोकांची प्रतिनिधित्व इथं होलं होतं. आणि त्याच्याबरोबर मोठ्या प्रमाणात जे आपण जागृत कष्टकरी संघटना म्हणून आहे, असं अनेक संघटनेचे नेतृत्व वेगवेगळ्या तालुक्यात होत आहे. आज आपण कर्जतला सादर करून इथं आपण खालापूरच्या लोकांबरोबर आहोत. इथं हा जनसुरक्षा कायदा कशा करता, तर हा लोकशाहीच्या विरोधात आहे, जनतेच्या विरुद्धात आहे. हे कुठल्याही प्रकारचं आपल्याला न्याय करणारा नाही. उद्या आज आपण जनसंघटना म्हणून अनेक मुद्द्याला धरून आपण रस्त्यावर उतरतोय, मोर्चे काढतोय, तहसीलदारावर मोर्चे, प्रांतावर मोर्चे, पोलीस स्टेशनवर मोर्चे, ग्रामपंचायतीवर मोर्चे, पंचायत समितीवर मोर्चे. हे जर केले तर, आणि कशासाठी करतो, उगा हाऊस म्हणून नाही. आमची लोक कष्टकरी वर्ग आहे, दिवसभराची कामगारी, त्यांची मजुरी बुडवून ते येतात अशा मोर्चामध्ये. का? कारण या सरकारला ऐकू येत नाही म्हणतात, पण आम्हाला माहिती आहे की हा सरकार आपलं नाही, ते भांडवलदारांची सरकार आहे. आणि भांडवलदाराचं सरकार असल्यामुळे असले निर्णय न कळत म्हणत नाही, त्यांना बरोबर माहिती आहे. कारण जे आपले काही जणांनी मांडणी केलं की 12,000चे तुमच्याकडे मतं पोचतात, त्याच्यामुळे 9,500 लोकांनी विरोधक म्हटलेलं आहे.
विरोधाचं होतं ते. त्यांनी म्हटलं जनसुरक्षा कायदा हे लोकांना चिंगरून टाकण्याचं, त्यांची संघटित शक्तीला चिंगरून टाकण्याचा प्रयत्न आहे. इथं जनसंघटनेमध्ये सामान्य माणूस, आम जनता उतरतात, विचार करतात, संघटनेच्या विचारामध्ये कायदे समजून घेतात, कुठले सरकार कुठले धोरण हे समजून घेऊन विरोधक भूमिका घेतात. त्यावेळी अशा पद्धतीचं कायदा झाल्यानंतर त्यांना असली माणसं नकोच, त्यांना असले संघटना नको, असले विरोध करणारे. ते म्हणतात, काय म्हणतात, एक्स्ट्रीम लेफ्ट. म्हणजे एक्स्ट्रीम लेफ्ट म्हणजे काय? डावे, एकदम एक्स्ट्रीम असलेले डावे विचारसरणीचे, म्हणजे याची काही स्पष्टता नाही. नक्षलवाद कोण, काय, कोणाला तुम्ही म्हणणार नक्षलवाद, त्याची काही नोंद नाही. अशा पद्धतीची काही नोंद नसणारा, विचार न करणार, तुम्ही ठरवाल तेव्हा तुम्ही सांगाल की हा माणूस पूर्णतः नक्षलवाद आहे, म्हणून आम्हाला ते पटलंय, आम्हाला कायद्याला म्हणून शिकवलंय आम्हाला, म्हणून त्याला आपण आतमध्ये टाकलं पाहिजे. तो माणूस सरकाराच्या विरुद्धात आहे. आपल्या लोक जे प्रशासन वर्ग आहे, जो प्रशासन वर्गामधले भ्रष्टाचार असतात त्यांना आपण रस्त्यावर आणतो, तेव्हा त्या माणसाला पण या पद्धतीचा कायद्याचा वापर होऊन आमच्यासारखा सामान्य माणसं, आम्ही जनता म्हणून आहोत, आम्ही नागरिक म्हणून आहोत, आम्ही लोकशाहीवर विचार करणारे आहोत, या माणसांना आम्हाला पूर्णतः आतमध्ये टाकून या कायद्याच्या अंतर्गत बोलायला तर आम्हाला तो अधिकारच नाही राहणार. 2 ते 7 वर्ष म्हणजे ते ठरवतात, 7 वर्ष ठेवायचं का अजून पुढे ठेवायचं हे ते ठरवतात. माझ्या साथीनं मला हेच म्हणायचं आहे, कसं काय हे कायदे, 12 कायदे एवढे सगळे पोलीस यंत्रणा समजून सांगू शकतात तुम्हाला की कुठले कायदे आहे, नक्षलवाद कोण आहे, कोण सरकारी विरोधी आहे, देशाचा विरोध करणारे कोण आहेत. हे पक्ष आल्यापासून, सत्तेधारी पक्ष आल्यापासून ते ठरवतात की हे देशद्रोही आहे. चांगलं कविता बोलणारा तो पण देशद्रोही, कोण भाषण करणारा तो पण देशद्रोही, कुठलं मुसलमानाचे असले ते देशद्रोही, ते ठरवतात. हे चालणार नाही. आम्हाला आमचं ठाम म्हणणं आहे, आम्ही कष्टकरी बावंड आहोत आणि आम्हाला माहिती आहे की हे जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, तो रद्द झालाच पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावर अजून जोरातपणे आंदोलन पुढे न्यावे लागेल. एकजुटीचा जिंदाबाद.